नमस्कार, स्वागत आहे Dipali's Kitchenमध्ये. आज आपण रेशनच्या तांदळापासून मऊ आणि फ्लफी अशा इडल्या बनवल्या आहे. तुम्ही बघू शकता किती मऊ आणि फ्लफी जाळीदार अशा इडल्या अगदी फ्लफी झाल्या बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग कृतीकडे वळूया. इथे मी एका पातेल्यामध्ये 4 कप रेशनचे तांदूळ घेतलेले आहे. रेशनचे तांदूळ मी स्वच्छ घेतलेले आहे. त्यानंतर 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. छान उडीद डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. 3-4 पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर तांदूळ आणि डाळ बुडेल इथपर्यंत पाणी टाकून घ्यायचं आहे. 1 चमच मेथी दाणा टाकून घ्यायचा आहे. साधारण 4-5 तास याला भिजवत ठेवायचं आहे. 4-5 तास आपल्याला याला भिजवत ठेवायचं आहे. 4-5 तास झालेले आहे, बघू शकता सर्व डाळ आणि तांदूळ छान मुरलेले आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ आणि तांदूळ थोडं थोडं घ्यायचं आणि थोडं तेच आपण जे पाणी घेतलं तेच वाटून त्याच्यामध्ये टाकायचं वाटणामध्ये. आणि इथे एका पातेल्यामध्ये किंवा मी भांड्यामध्ये मी 1 वाटी पोहे घेतले आहेत, छान धुवून घेतले आहे आणि थोडेसे मुरू दिलेले आहेत. आता ह्यामध्ये त्या जे आपण वाटण करणार आहोत इडलीचं त्यामध्ये थोडं थोडं करून वाटून सर्व पोहे त्यामध्ये वाटून घ्यायचे आहे. बघू शकता या पद्धतीने आपल्याला इडलीचं बॅटर वाटायचं आहे आणि छान एका गंजामध्ये आपण काढून घेणार आहोत. आता काय करायचं, सर्वच बॅटर अशा पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचं आहे. म्हणजे सर्वच थोडं थोडं वाटण आपल्याला डाळ तांदूळ वाटून घ्यायचे आहे. अगदी बारीक स्मूथ असं टेक्स्चर असलं पाहिजे जे आपण मिश्रणाचं, त्यामुळे आपली इडली एकदम फ्लफी आणि जाळीदार पण बनणार आहे. बघू शकता मी सर्वच असं काढून घेत आहे. अगदी बारीक वाटलेलं आहे. थोडंसं ऑन ऑफ मोडमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. स्मूथ असं बॅटर आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि आपण हे काढून घेतलं आहे. बघा टेक्स्चर बघू शकता. आता हाताच्या साहाय्याने त्याच्यात थोडीशी गरमाहट यासाठी किंवा फर्मेंट लवकर होण्यासाठी हाताच्या साहाय्याने आपल्याला एक साईडला असं आपल्याला फिरून घ्यायचं आहे. त्यामुळे उबदारपणा त्यामध्ये जातो आणि इडलीचं पीठ जे फर्मेंट व्हायला मदत होते. छान असं करून घ्यायचं आहे. बघा मी करून घेत आहे. अशा पद्धतीने हे करून घ्यायचं. 5 मिनटं तरी त्याला छान हाताच्या साहाय्याने फेटून घ्यायचं आहे. बघा झालेलं आहे आपलं. आता हे मिश्रण आपल्याला रात ओव्हरनाईट किंवा जेव्हा आपल्याला करायचं असेल तेव्हा 8-10 तास हे फर्मेंट व्हायसाठी ठेवायचं आहे. मी हे रात्रीच्या वेळेस केलेलं आहे आणि सकाळचे 8 वाजेपर्यंत म्हणजे 10 वाजतापासून 8 तास हे छान फर्मेंट झालं आहे, बघू शकता. जर तुमच्याकडे हे फर्मेंट कुठे ठेवायचं तर गॅसच्या ओट्याजवळच ठेवायचं, तिथे थोडासा उबदारपणा असतो. बघा किती छान उबदार असं जागी आपण ठेवलेलं आहे आणि किती छान असं फर्मेंट झालं बघू शकता.
थंडीच्या दिवसात पण इथं छान आपलं बॅटर आपलं फर्मेट झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने हे फर्मेट झालेलं आहे. आता थोडंसं याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ज्या डायरेक्शनला एक साईडलाच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याच्या सहाय्याने. बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला चमच्याच्या सहाय्याने एकदम हलक्या हाताने फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे फ्लफीनेस त्याच्यामध्ये तयार होतो बॅटरमध्ये आणि छान फर्मेट पण झालं आहे. चवीनुसार आता मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक साईडला असं एकाच डायरेक्शननी आपल्याला चम्मच फिरवायचा आहे. जसं मग त्यामुळे काय होतं, फ्लफीनेस जास्त तयार होतं आणि स्मूथ बॅटर बनतं. एक डायरेक्शन आपल्याला एकाच डायरेक्शनने एक सारखं फेटत राहायचं आहे आणि 5-10 मिनटं याला फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे फ्लफीनेस त्यामध्ये तयार होतो आणि इडल्या एकदम जाडी आणि फ्लफी तयार होतात. आणि ही प्रोसिजर करताना आधीच मी गॅसवर इडली पात्र ठेवलं आहे, त्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि इथे मी इडली पात्राला तेल लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला बॅटर हळूहळू टाकून घ्यायचं आहे आणि इडली पात्र फुल असं या पद्धतीने मी ज्या पद्धतीने दाखवत आहे त्याच पद्धतीने भरून घ्यायचं आहे. त्यामुळे छान अशा टम्म फुगल्या जातात आणि पाणी गॅसवर गरम असल्यामुळे स्टीम आधी होऊ द्यायचं, 5 मिनटं गॅसवर हे पाणी होऊ द्यायचं आहे. नंतर हे इडली पात्राचे स्टँड आपल्या इथेमध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि साधारण 20 मिनटं आपल्याला हे स्टीम होऊ द्यायचं आहे. आता सर्व स्टँड मी याच्यामध्ये ठेवून दिलेलं आहे आणि 20 मिनटासाठी आपल्याला याला स्टीम करून घ्यायचं आहे. 20 मिनटं झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण हे 5 मिनटं थंड होऊ दिलं आहे. त्यानंतर आपल्याला हे सर्व स्टँड बाहेर काढून घ्यायचं आहे, गॅसच्या ओट्या ठेवून द्यायचं आहे आणि 5 मिनटं साधारण थंड व्हायसाठी ठेवायचं आहे. त्यामुळे काय होतं, इडल्या थंड होतात आणि लगेच निघतात पण. त्यामुळे अशा पद्धतीने हे थंड होऊ दिलेलं आहे आणि चमच्याच्या सहाय्याने अगदी हलक्या हाताने हे काढून घ्यायचं आहे. कुठेच पीठ चिटकतसुद्धा नाही आणि लागतसुद्धा नाही. अशा पद्धतीने हे आपल्याला करून घ्यायचं आहे. बघू शकता, सर्वच इडल्या मी या पद्धतीने काढून घेत आहे. बघू शकता किती जाळीदार झालेला आहे आणि किती छान टम्म अशा फुगलेल्या आहे. सर्वच काढून घ्यायचं आहे. मी हे काढून अशाच पद्धतीने मी सर्वच इडल्या काढून घेतलेल्या आहे आणि कुठेच लागल्या आपल्या इडल्या भांड्याला चिटकल्या नाही आहे. बघू शकता तुम्ही, लवकर आणि अगदी सॉफ्ट अशा इडल्या झालेल्या बघू शकता. सर्वच इडल्या मी अशा पद्धतीने काढून घेतल्या आहे. अगदी जाळीदार झालेल्या आहे आणि टम्म फुगलेले आहे. यासोबत मी खायला चटणी देखील केली आहे. त्याची रेसिपी मी नेहमीचप्रमाणे शेअर करत असते. आणि बघू शकता, यामध्ये मी शेंगदाणे घेतलेलं आहे, सांबार घेतलेला आहे, लसणाच्या कळ्या घेतल्या आहे, जिरे घेतले आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये 2-3 चम्मच दही टाकलेलं आहे. त्यामध्ये हे छान ग्राइंड करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि याला तडका देऊन द्यायचा आहे. यामध्ये आपण मोहरी, जिरं आणि कढीपत्ता टाकायचा आहे आणि जे आपण चटणी केली आहे ते यामध्ये टाकायचं आहे. थोडंसं पाणी टाकून जे चटणी तयार झाली आहे. इडल्यासोबत खाण्यासाठी चटणी देखील तयार आहे. सांबार देखील केलेला आहे. त्याची रेसिपी तुम्हाला आधीच शेअर केली आहे. तो व्हिडिओ मी लिंक त्याची मी ते बायोमध्ये देऊन देणार आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.